गेला का सुईमध्ये धागा? दोरा टाकला नाही वाटतं अजून.
नाही ना, चायला सुई दिसू राहिली, दोरा दिसू राहिला,
मग आता ते केव्हा
ते भोग पण दिसू राहिला, पण त्याच्यामधून दोरा जाऊन नाही राहिला.
पूर्ण रात्र आता एक दिवसभर याच्यातच का?
नाही नाही टाकतो ना.
कधी टाका मग, केव्हाची पाहू राहील तुमची गंमत.
नाही नाही आता थोडे बारीक डोळे करतो आणि दोरा आहे ना सुईमध्ये बराबर टाकतो, पाहतो आता.
आवरा मग टाका पटकन. एकच काम दिलं तेव्हाही ना.
नाही ना होईल असं थोडीच आहे.
पूर्ण दिवस त्यालाच लावसाल तर बाकीचे काम कोण करल?
नाही नाही या दोन मिनिटाचं काम आहे, जास्त मोठं नाही. चायला काय समजत, बल तिकडंच जाऊ राहिला दोरा.
चष्म्याची गरज आहे तुम्हाला आता, चष्म्याची गरज आहे.
हा चष्मा नाही का अजून माझे?
दवाखान्यात जा आणि डोळे चेक करून या.
अगं अजून माझी नजर तेज आहे, तुला
मग ते का बरं जाईना?
सगळं दिसू राहिलं पण दोरा जाऊन नाही राहिला मधी.
मग ते दिसत नाही तुम्हाला, डबल दिसतंय, चष्मा लागेल. जा डोळे चेक करून या.
थांब दोन मिनटं अजून प्रयत्न करू आपण. प्रयत्न अंती परमेश्वर भेटतो.
करा मग बघू.
हे काय नुसता दोराच घालायचा आहे.
<clears throat> करा मग, घाला दोरा. आजच्या दिवस तो दोरा काही जाणार नाही. तुम्ही जाणते डोळे चेक करून या एकदा, चष्मा असेल तुम्हाला.
चायला जाऊच नाही राहिलं,
पाहू द्या काय सकाळपासून उद्योग करू राहिले. एकच काम दिलं तेही तुम्हाला येईना.
तुलाही दिसून नाही राहिलं.
मला दिसतंय ते धागा तुम्ही कसा तोडलाय दोरा.
कुठं दोनदा दोनदा फेल झालं.
म्हणजे असे मला जास्त दिसतो तो जाऊन काढला होता परत बघा.
अरे बापरे, बरोबर टाकला का दोरा?
तुम्हाला चष्मा लागलाय, डॉक्टरकडे जा आणि चेक करून या.
हा चेक करून घेऊ का डोळे मग आता?
मग एकच काम दिलं ते झालं नाही.
तेच करावं लागेल आता.
चेक करून या मग पहा काय ते, संध्याकाळी परत हेच काम करा. काढून ठेवते मी, तुमचं काम आहे ते तुम्ही संध्याकाळी करा आल्यावर.
मग दोरा काढून घेतला बघ, म्हणजे चष्मा लावल्यावर परत टाकू का?
काढून घेतला मी परत, मग समजल ना. नाटक करत होते, कामाचा कंटाळा आला होता का खरंच चष्मा लागलाय.
हा हा बरोबर बरोबर.
मी दिसणार नाही काही दिवसांनी, आता दोरात दिसत नाही जरा.
नाही नाही, तू दिसायला पाहिजे ना.
कशी काय मग चष्म्याची गरज आहे, जा चष्मा चेक करून या डोळे, चष्मा लावून या भिंगाचा मोठा, म्हणजे मी दिसल आणि ते दिसल तुम्हाला.
हा हा, नाही बरोबर आहे, बरोबर. बरं जातो मी लगेच.
जा, डॉक्टर जातील परत घरी.
असं आहे का?
हं.
मग काय पैसे लागतील ना त्याला?
पैसे मीच द्यायचे का?
हां.
म्हणजे तेच कुटाने, तीच गोल तीच काडी.
आता पैसे आणू कुठून मी?
तुम्हाला हेच काम नाही जमलं, चष्मा लावशाल जमल का? मीच पैसे खर्च करायचे, मीच घर चालवायचं, हे नाही होणार माझ्याकडून.
मग आता?
नका चष्मा, जाऊ द्या. पैसे देणार नाही अजिबात, पैसे द्यायचे लाड नाही.
हा का? बरं मग दिवसभर मी आहे ना त्या भोकामध्ये दोरा टाकायचा प्रयत्न करतो.
दोरा टाकायचा हा.
जर सक्सेस झालं तर ठीक, नाही तर मग
ते पुढच्या पुढं बघू, अजून दिवस मग जायचं आहे, टाका करा ते.
हां हां, चालेल चालेल चालेल.
जाऊ का मग?
एवढं काम आहे ना आज दिवसभर?
करशाल ना दिवसभर होईल ना?
हो, होईल होईल.
हा मग चष्म्याची गरज नाही, चला.
हां. बायको पैसेवाली आहे, पैशाचा विषय काढला का पैसे देत नाही. मलाच कामाला लावून देते, दिवसभर करा पण काम करा, सक्सेस करा असं. आता हे होणार नाही बा, ते डबल डबल दिसतं, काय अंधुक दिसतं बा, काय करवा बा. खरंच नजर गेली बाबा आपली, वय झालं. बायकोची नजर साबूत आहे बा, बारीक दिसतं, दोन मिनटात सु दोरा टाकला होता सुईमध्ये, आपली गेली नजर. चायला काय करावं बा आता, हे लय डोक्याला ताप झाला.